ह्या इथे आहेत ना आपल्या कचोऱ्या छान अशा तयार झालेल्या आहेत बनवून. तर आता आपण त्यांना तळून घेणार आहे. इथे आपलं तेल पण छान असं तापलेलं आहे. गॅस पण मी बारीक केलेला आहे. ओल्या मटारची कचोरी ह्या रेसिपीला आपण आहे ना आता सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम मी कचोरीसाठी जो लागणारा मसाला आहे तो तयार करून घेणार आहे. तर इथे मी आहे ना मटार घेतलेले आहेत, एक बाऊल फ्रेश असे मटार आहेत. हे आता मी मटार आहेत ना मिक्सरला लावून घेणार आहे, म्हणजे बारीक करून, बारीक म्हणजे असे जाडसरच असणार आहे, जास्त पेस्ट नाही करायची असे, तर ओबडधोबड असं वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत चार पाच, त्या टाकणार आहेत. आलं, दोन मिरच्या, एक चमचा धने आणि एक चमचा जिरं. तर आता आपण आहे ना हे सगळं मिश्रण वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओला वाटाणा मी टाकलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये जिरा ॲड करणार आहे, धने, दोन हिरव्या मिरच्या, आलं आणि ह्या लसणाच्या पाकळ्या. तर आता हे छान असं मी हे जाडसर वाटून घेणार आहे. हे आपलं आहे ना मिश्रण तयार झालेलं आहे, मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्या मिश्रणाला आहे ना परतून घेणार आहे. गॅसवर मी एक आहे ना पॅन ठेवलेला आहे, त्यात आपण मिश्रण आहे ना छान असं परतून घेऊया. तर पॅन तापला की त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. हे तेल तापलेलं आहे, हे तेल तापलं आहे. आता जे आपण जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते आता ह्याच्यामध्ये ॲड करूया. छान असं आहे ना आपण त्याला परतून घेऊया, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. त्यामुळे छान असं त्याला परतून घेऊया. हा बघा आपला मसाला आहे ना असा भाजतच आलेला आहे. म्हणजे बघा आता ह्याच्यामध्ये आहे ना मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे, चवीपुरतं मीठ. त्याच्यामध्ये मी चवीपुरती साखर पण टाकणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं.
आणि ते ह्याच्यामध्ये मी एक चमचा सफेद तीळ ॲड करणार आहे. हा मसाला ना छान आपला असा छान असा भाजला गेलेला आहे, छान तयार झालेला आहे. आता हा मसाला थंड करण्यासाठी तसाच ठेवणार आहे आणि जे आपलं कचोरीचं बाहेरचं आवरण असतं ते बनवून घेणार आहे. चला तर मग ते कसं बनवायचं ते बघूया आणि हा मसाला तोपर्यंत थंड होण्यासाठी तसाच ठेवूया. आता जे कचोरीचं आवरण आपल्याला बाहेरून बनवायचं आहे तर त्याच्यासाठी मी आहे ना इथे एक कप मैदा घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये मी ओवाट ॲड करणार आहे, चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि थोडं थोडं पाणी करून हे ना मिश्रण छान असं एकजीव करून घेणार आहे. छान असं हे आवरण आहे ना कचोरीचं तयार करून घेणार आहे. हे आता आपलं छान असं ना पीठ मळून झालेलं आहे. हे बघा एवढं असं घटसर आहे. तर आता मी आहे ना त्याला पाच मिनटासाठी तसंच ठेवणार आहे झाकून आणि थोड्या वेळाने आपण ह्याच्या कचोऱ्या बनवून घेऊया. आता इथे आहेत ना पाच मिनटं झालेली आहेत पीठ ठेवून. तर आता आपण इथे आहे ना ह्याच्या कचोऱ्या बनवून घेऊया. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये तेल ठेवले टाकलेलं आहे तापण्यासाठी. तोपर्यंत बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आपल्या कचोऱ्या बनवूपर्यंत तेल पण आपलं छान असं तापलं जाईल. आपण इथे कचोऱ्या बनवूया. इथे आहे ना मी असं छान असा राऊंड बनवून घेतलेला आहे. बघा आता इथे आहे ना कचोरी बनवते. जसं आपण मोदकाला सारण भरतो तसंच तिथे पण सारण भरायचं. हे बघा इथे छान अशी आहे ना अशा प्रकारे पारी तयार झालेली आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये आहे ना हे सारण भरणार आहे जे आपण मगाशी बनवलेलं ते. छानपैकी आहे ना आता आपण हे सारण भरून घेऊया. जसं आपण आहे ना मोदक बनवतो ना त्याच प्रकारे सारण भरून घ्यायचं, असं बंद करायचं. हे बघा छान असं आहे ना त्याच्यामध्ये मी सारण भरलेलं आहे. आता हे अशा प्रकारे हे ना दाबून घ्यायचे. हे बघा छान असे ही आपली कचोरी तयार आहे. अशाच प्रकारे आहेत ना मी सगळ्या बनवून घेते कचोरी. अशी आपली कचोरी तयार आहे. ह्या इथे आहेत ना आपल्या कचोऱ्या छान अशा तयार झालेल्या आहेत बनवून. तर आता आपण त्यांना तळून घेणार आहे. इथे आपलं तेल पण छान असं तापलेलं आहे. गॅस पण मी बारीक केलेला आहे. गॅस बारीक याच्यावरच तळून घ्यायचे आपण. आता आपण आहे ना तळून घेऊया. तेल पण छान असं आपलं तापलेलं आहे. आता आपण आहे ना एक एक करून त्याच्यामध्ये कचोरी सोडणार आहोत. वरून वरून आहे ना आपण त्याच्यावरून छान असं तेलही सोडणार आहोत. एका साईडने आहे ना आपली कचोरी आहे ना अशी होतच आलेली आहे. दुसऱ्या बाजूने पण आपण त्याला शेकून घेऊया. गॅस फास्ट नाही केलेला आहे, गॅस थोडा बारीकच आहे. मंद आचेवर छान असं आपण कचोरीला शेकून घेऊया. हे कचोरी आहे ना आपली छान अशी तळून तयार आहे. त्याचा कलर पण बघा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर मी कचोरीला ना काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तसंच आहे ना इथे बघा मी दुसरी पण कचोरी तेलामध्ये सोडलेली आहे शेकण्यासाठी. तशाच प्रकारे आता मी सगळ्या तळून घेणार आहे कचोऱ्या. हे बघा दुसऱ्या बाजूने पण छान अशी तळून घ्यायची. ह्या पण मी सगळ्या कचोऱ्या छान अशा तळून घेणार आहे. छान अशी पण तळली गेलेली आहे कचोरी. गरमागरम मटार कचोरीची रेसिपी तयार आहे खाण्यासाठी. ही मटार कचोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.